तर हे सगळं भाजीपाला गावाकडून आलेलं आहे. आवाज तर काही इथे येणारच नाही, सगळं व्हॉइस ओव्हर करावं लागणार आहे. हे पण असो, ही सॅड रियालिटी आहेच. आणि हे आता मला चांगलं समजलंय की आपण आपल्यामुळं सगळं. नमस्कार, Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता जो तुम्ही व्लॉग बघताय हा नवीन वर्षातच तुम्ही पाहणार आहेत, कारण मी हा एकतीस डिसेंबरला शूट करत होते, एकतीस डिसेंबरपासून, कारण आठवड्याचा माझा व्लॉग असतो. तर तुम्ही पाहताना नवीन वर्ष चालू झालेलं असणार आहे, चार पाच दिवस झाले असतील, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज एकतीस डिसेंबर होतं, तर पोरं घरीच होती, त्यांना सुट्टी आहे, त्यामुळं त्यांचा दररोज चाललेलं हे बनव ते बनव. तर आज मी त्यांच्यासाठी pasta बनवत होते.
तर हे.
दुपारी झोपेतून उठल्यानंतर चालू झालं की काहीतरी मम्मा वेगळं पाहिजे, चपाती भात आम्ही काही खाणार नाही. मग म्हटलं pasta बनवूया. तर जर तुम्ही इंडियन स्टाईल, आपण जास्त करून इंडियन स्टाईल pasta घरी बनवतो. मी व्हाईट सॉस pasta पण बनवते, पण ते मीच जरा जास्त खाते. मग एकतर तर मैदा वगैरे घालून नको वाटतं, म्हणून मी इंडियन स्टाईल pasta बनवते आणि मुलांसाठी बनवते. तर इकडं मी सत्तर टक्के pasta शिजवून घेतला आहे. शिजवताना त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून तो pasta चिटकत नाही, आणि सत्तर टक्के शिजवायचा, त्यामुळे तो तुटतही नाही. तर इकडं तुम्ही पाहिलं असेल की मी pasta थंड पाण्यातनं नंतर काढून घेतला, कारण त्याचं ते शिज म्हणजे गरम झालेला असतो ना, तर नाहीतर चिकट होतं तसाच ठेवला तर, म्हणून थंड पाणी वतून त्याच्यावर घ्यायचंच. मग इकडे मी फोडणी देते, तेल ओतलं, जिरे मोहरी टाकून कांदा टाकून मस्तपैकी त्याला मी फ्राय करणार आहे. तुमच्याकडे गाजर, बीट, कॅप्सिकम असेल तर तुम्ही टाकू शकता. जी मुलं भाज्या खात नाहीत ना, ती अशा काहीतरी पदार्थांमध्ये टाकायचे आणि त्यांना खाऊ घालायचं. मी नेहमी असंच त्यांना काही करत असते. तर आज माझ्याकडे असं वेगळ्या काही भाज्या नव्हत्या, तर माझ्याकडे फक्त ग्रीन पीज होते. मग म्हटलं, आणि आर्याला पण आवडतात म्हणून मी फक्त तेच ॲड केलं होतं. इकडं टोमॅटो वगैरे टाकून मस्त फ्राय केले. तुम्ही सिम्पल पण बनवू शकता किंवा तुम्ही नूडल्स मसाला, मॅगी मसाला घालू शकता याच्यात. मी इथे थोडीशी हळद, रेड चिली जास्त नाही टाकली, थोडंसं ब्लॅक पेपर पावडर टाकली, कारण तेवढंच तिखट नॉर्मल बनवायचं होतं. मिरची मी ॲड करणार नाही, मुलं खात नाहीत मिरची. म्हणजे जे इन्ग्रेडियंट्स माझ्याकडे आहेत त्याच्यातच मी हे बनवते. इथं मी थोडासा नूडल्स मसाला ॲड केला आहे, कारण त्याची टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही ते नाही केले तरी चालतं आहे ॲड त्याच्यात. आता हे मस्त मी फ्राय करून घेतलेलं आहे आणि आता याच्यात मी तो शिजवलेला जो pasta आहे तो ॲड करणार आहे. आणि त्याच्यात तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता, कारण pasta मी दोन वे प्र पद्धतीने बनवते, सॉस वगैरे टाकून पण, red sauce, chilli sauce, green sauce पण टाकून बनवते. आता माझ्याकडे ते काहीच नाही आहे, तर इथं मी थोडीशी साखर टाकली आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता याच्यात. पण इथं साखर टाकले आणि मी नूडल्स मसाला टाकलाय, ब्लॅक पेपर टाकलाय, तर गोड तिखट अशी चव येणार आहे.
आता इथं मी टेस्टनुसार नमक ॲड करून घेतलं आहे आणि मस्त pasta आता थोडासा झाकून ठेवते. आणि तुम्ही पाहू शकता माझा pasta तयार आहे आणि किती सुटसुटीत झाला आहे आणि मुलांना खूप जास्त आवडला होता pasta. मी शक्यतो बनवत नाही, अगोदर खूप बनवायचे पण मी बनवत नाही मुलांना हे जास्त असं काय. पण आता क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या आणि पोरांनी असं पिडून काढलेलं हे दे ते दे करून, चिवडा लाडू बनवून ठेवलं तरी त्यांना असं वेगळंच काही ना काही खायचं होतं. मग म्हटलं चला मी आज pasta बनवते, तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. पेने pasta असेल, मॅक्रोनी असेल, खूप वेगवेगळ्या प्रकारचे pasta भेटतात आपल्याला. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा pasta इंडियन स्टाईलमध्ये अशा पद्धतीने बनवा. माझ्या मुलांना खूप जास्त आवडतं असं काहीतरी वेगळं, पण मी जास्त द्यायचं अवॉइडच करत असते. इथे रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी न्यू इयरच्या स्वागतासाठी आले, म्हणजे पार्टी करण्यासाठी नाही, रांगोळी काढण्यासाठी. पाणी वगैरे मारून घेतले. इथं शेजाऱ्यांनी रांगोळी वगैरे त्यांची झाली आहे काढून आणि आता मी काढणार आहे. मला जरा लेट झाला का तर आयांश झोपलेला, उठला, रडायला लागला, त्याला झोपवलं, अजून आले खाली पाणी मारून डबल रांगोळी काढायला लागले. तर शेजारच्या ताई पण आल्या होत्या रांगोळी काढायला. तर इथे माझी रांगोळीची तयारी चालू आहे आणि आर्या आयांश अजून माझ्याजवळ येऊन बसलेत. आर्या म्हटली मी मोबाईल पकडू का, म्हणून ती मोबाईल पकडून बसली. आणि नंतर सग त्या शेजारच्या ताई रांगोळी वगैरे काढून गेलेत आणि दुसऱ्या इकडं माझं चालू आहे रांगोळी काढायचं. आणि साडे अकरा वाजल्यापासून फटाके फोडायला सुरुवात झाली होती. आता पावणे म्हणजे लेटच होत होता, पण काही वाटत नाही असं रांगोळी, कारण इथं सगळेजण असेच करतात, रात्रीचे रांगोळी काढत असतात. तर मी प्रत्येक वेळेला माझ्या मनाची अशी काहीतरी डिझाईन नेहमी करत असते. आणि न्यू इयरचं दोन हजार पंचवीस चालू होणार आहे. दोन हजार चोवीस तुम्हाला कसं गेलं मला नक्की सांगा. माझ्यासाठी हे मिक्स होतं दोन हजार चोवीस, म्हणजे माझ्यासाठी मी यूट्यूब स्टार्ट केलं आणि खूप छान रिस्पॉन्स आला. ही माझ्या दोन हजार चोवीसमधली सगळ्यात चांगली गोष्ट माझ्यासोबत घडलेली आहे. आणि बाकी काही रुटीनचंच असतं, असा काही फरक पडतच नाही. आणि Happy new year सर्वांना. आणि इकडे शे शेजारी श्रेयानी पार्टी वगैरे केलेली, केक कट केलेला, ती घेऊन आली होती Happy new year wish करायला. तर बारा वाजता बरोबर बाराच्या आत माझी रांगोळी पण काढून झाली आणि आम्ही थांबलो होतो कारण खूप फटाकड्यांचा आवाज येत होता. आणि दुसऱ्या दिवशी स्पेशल आम्ही गेलो होतो बाहेर सगळ्या जणी. आणि हा क्युटो क्युटो, आणि मी त्याची मामी आजी पण आहे, काकी आजी पण आहे, <laughs> लवकरच आजी झालोय आम्ही. तर इकडे आज आम्ही स्पेशल आलोय बाहेर, ते कळेलच तुम्हाला.
आवाज तर काही ते येणारच नाही, सगळं व्हॉइस ओव्हर करावं लागणार आहे. न्यू इयर सेलिब्रेशनसाठी आम्ही आलोय लंचला.
मी आम्ही सेलममध्ये मी आलोय रायल सीमा स्पाइस या रेस्टॉरंटमध्ये आणि इथं जरा पद्धत वेगळी आहे. डायनिंग एरिया पण आहे आणि सिटिंग एरिया पण आहे. तर आम्ही सिटिंग एरिया चूज केला आहे काहीतरी डिफरंट आणि फर्स्ट टाइम असं काहीतरी आहे. पूर्ण इकडचं इंटेरियर वेगळं आहे. माझ्या सर्व सबस्क्रायबरला आणि सर्वांनाच Happy new year. आणि आम्ही न्यू इयरची सुरुवात अशी केली आहे की म्हणजे आनंदाने, उत्साहाने आणि लाईफ जगायला पाहिजे यार, मजा असं सगळं एन्जॉय करायला पाहिजे. तर आज आम्ही सगळ्या जणी आलो इकडं लंचसाठी आणि मी आता सगळ्यांना विचारणार आहे की तुम्ही नवीन वर्षाचा संकल्प काय घेतलाय? नवीन वर्षाचा संकल्प काय आहे तुमचा?
स्वतः आनंदी राहावा, सगळं जग आनंदी दिसणार.
एवढंच का?
एवढंच.
<laughs> बरं ताई तुमचं सांगा.
रेझोल्युशन घ्यायचं नाही, हेच माझं रेझोल्युशन आहे.
होय का? आर्य तू काय ठरवले? <laughs> ताई तुमचा काय संकल्प?
हॅपी राहणे.
तुमचा?
खुश राहा, आनंदी राहा आणि दुसऱ्या लोकांचं जगू द्या.
<laughs> आयश बाबा तू काय ठरवले? काय करणार या वर्षी तू? जेवण करणार. आयशने ठरवले जेवण करणार. माझा नवीन वर्षाचा संकल्प असा आहे की अपेक्षा कोणाकडनं ठेवायच्या नाहीत आणि आपली लाईफ मुलं मस्त एन्जॉय करणे, प्रत्येक क्षण एन्जॉय करायचा, कारण प्रत्येक गोष्ट सारखी सारखी मिळत नसते.
तुला काय पाहिजे ते
जो आलेला क्षण आहे तो एन्जॉय करायचा, एवढंच माझा फक्त हा संकल्प आहे.
माझं रिझोल्युशन असं जास्त विचार काय करायचं नाही, निवांत राहायचं.
आमच्या गप्पा चालूच होत्या, एवढ्यात आमचं जेवण पण आलं. खूप छान टेस्टी असं व्हेज जेवण होतं आणि इकडचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि मी फर्स्ट टाईमच या रेस्टॉरंटमध्ये आले होते. तर यानंतर आम्ही घरी निघालो आणि तिथं थांबणं म्हणजे शक्य नव्हतं, एवढी गर्दी झालेली, अक्षरशः वेटिंगला लोक बसले होते. नवीन वर्षाचं एन्जॉय आम्ही खूप छान असा केलेला आहे, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. तर या सगळ्यांचा तुम्ही संकल्प तर ऐकलाच असेल की हॅपी राहणं. म्हणजे यावरून मला एक तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते की एक विशिष्ट वयात आल्यानंतर ना एका गोष्टीची जाणीव होत असते, ती म्हणजे की आपण कोणासाठी काहीही केलं ना पुढची व्यक्ती कधी खुश राहणार नाहीये. तुमचे फ्रेंड असो, रिलेटिव्ह असो, तुमचे घरातले मेंबर असो, कोणी असो, आपला ना नेहमी एक प्रयत्न असतो की बाबा मी पुढच्या व्यक्तीसाठी असं काहीतरी करेन की ती माझ्यावर खुश होईल आणि त्यानं खुश राहावं, मी त्याला मी हेल्प करेन, हे करेल, ते करेल, खूप काय काय करेल. तुम्ही तुमच्या इच्छा मारता पुढची व्यक्ती खुश होण्यासाठी, पण लास्टला तुम्हाला हे कळतं की तुमची चूक झाली आहे, तुमची इच्छा मेली ती मेली, पण पुढची व्यक्ती काही खुश झालेली नाही. आणि काही पण असो, ही सॅड रियालिटी आहेच. आणि हे आता मला चांगलं समजलंय की आपण आपल्यामुळं पुढ- सगळेच जण खुश असतात असं नाही, खूप जण चांगले असतात की ते तुम्हाला ॲप्रिशिएट करतात प्रत्येक कामात, पण खूप प्रत्येक वेळेला आपल्यासोबत असं घडतं असं होत नाही. त्या उद्या देवानं लाईफ आपल्याला ना एन्जॉय करायला दिले, तुमच्या इच्छा पूर्ण करायला दिली आणि इतकी चांगली संधी आपल्याकडे असताना आपण फक्त मला हे मिळालं ते मिळालं नाही, असं झालं तसं झालं या विचारात ना आपण आपण डिप्रेशनमध्ये लाईफ काढतोय. आणि सगळ्यांच्या बाबतीत हे होतंय बरं का. तुम्हाला पटत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुमच्या बाबतीत पण असं होतं का. आणि आपण म्हणून जो येतो ना तो क्षण एन्जॉय करायचा, मुलं पण खुश राहतील, कोणाची चिडचिड होणार नाही, काय होणार नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आपण अशी काहीतरी करूया. तर अशी मस्त अशी आमची पार्टी झाली. तर माझा पूर्ण व्लॉग पहा आणि माझे व्लॉग्सला खरं मागचे दोन जे लग्नाचे मी व्लॉग्स पोस्ट केले होते खूप छान प्रतिसाद मिळाला, खूप छान छान कमेंट्स आल्या आणि माझा पहिला व्लॉग आता वन के कंप्लीट झालेला आहे. म्हणजे चार महिने झाले मी यूट्यूब स्टार्ट करून आणि माझी सुरुवात तर चांगली आहे. तुमचं असंच प्रेम राहू द्या, तुमच्यातलीच मी एक जण आहे आणि आपल्याकडं असं कोणी काहीतरी पुढे जाऊन करते यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. व्लॉग पूर्ण पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सेलिब्रेशन तर झालेलं आहे, पण सुट्ट्यांचं काय, मुलांचं काय, दिलेला होमवर्क कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे. दोन तारखेपासून शाळा स्टार्ट होणार आहेत. तर इथं आर्याला तमिळचं कॉपी बुक दिलेलं आहे की ते सगळं डबल लिहायचं आहे, सगळं करायचं आहे आणि थोडंसं राहिले आणि आम्ही आता नऊ दहा झालेले आहेत. आयांश झोपलं आहे आणि आमच्या दोघीचं चाललं आहे अभ्यास करायचा. तर हे तमिळ मुळाक्षर आहेत, तिनं जे लिहिलं आहे काय राहिलं ते मी सगळं चेक करते, कारण नंतरचे दोन दिवस अजून तिला खेळायला मिळावे म्हणून सगळं आम्ही चेक करतोय. कारण सुट्ट्या असो ना काही असो, आईची ड्युटी संपत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावाकडून हे सगळा भाजी हा सगळा भाजीपाला आलेला होता. तर मम्मीनी माईनी अक्षरशः मला भाज्या नीट करून दिलेत. मम्मीनी काहीतरी बाजार होता गावचा तर तिथून मला भाज्या घेऊन दिल्या होत्या आणि माईनी आमच्या शेतात आलेली आमटीची भाजी, गाजराची भाजी अगदी व्यवस्थित नीट करून दिली. आणि विजू मामा सुट्टीला आलाय तर विजू मामानी पण लगेच आयन आर्यासाठी जिलेबी, खारी बुंदी, शेव बाजारात आलेलं सगळं खायला घेऊन त्याच्यासोबत दिले. तर आता हे सगळं आणलेलं गावाकडचं माळवं स्वच्छ नीट करून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे आणि हे सगळं आम्ही शेअर पण करतो इतरांसोबत पण. आणि मस्त गावाकडची अशी आमटीची भाजी तर खूप टेस्टी लागते आणि मी माईंना अगोदरच सांगून ठेवलेलं की मला पाहिजे म्हणून माईनी मला एवढी जास्त भाजी दिली की ती अक्षरशः मी चार ते पाच दिवस करत होते. आता हे सगळं मी व्यवस्थित करून ठेवणार आहे. सगळं सामान मला व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि माईनी रव्याचे एकदम छोटे छोटे लाडू दिलेत, का तर मोठे मुलं म्हणजे असं खराबच करून टाकतात अर्धे खाऊन, आणि एकदम छोटे छोटे दिलेत जेणेकरून खराब पण होणार नाही, वाया जाणार नाही आणि मस्त पाहिजे तेव्हा मुलांना खायला येतं म्हणून छोटे रव्याचे लाडू करून पण दिलेत.
तर आता दोन दिवस जेवणामध्ये फक्त हिरव्या हिरव्या पालेभाज्या असणार आहेत, का तर पालेभाज्या एकतर एक दिवस आधी तोडलेल्या असतात, त्या खराब होण्याची शक्यता जास्त आहे, कारण अर्ध्या सुकलेल्याच आहेत. म्हणून मला आता ते पहिलं संपवावं लागणार आहे. तर माझं इकडं ताट बघू शकता, एक भाकरी, मेथी पिठलं, गाजराची भाजी, आमटीचा गरगटा आणि वांग्याची भाजी. तर रात्री वांग्याची भाजी आणि गाजराची भाजी केली होती, तर ती शिल्लक राहिली होती ती दोन, आणि सकाळी डब्याला मेथी पिठलं आणि गरगटा केला होता. तर माझा हा व्लॉग कसा वाटला सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.